प्रश्न पहिला, कोणते फळ खाल्ल्याने कंबर व पाठदुखी पूर्ण बरी होते? ए गाजर, बी द्राक्षे, सी सफरचंद, डी वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील वसईचा भुईकोट किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? A Palghar, B Raigad, C Satara, D Sangli. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पालघर. पुढील प्रश्न. प्रश्न तिसरा, गोंदिया जिल्ह्यात कोणते अभयारण्य आहे? A Andhari, B Nagzira, C Melghat, D Phansad. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागझिरा. पुढील प्रश्न. प्रश्न चौथा, गणपतीपुळे हा सागर तट कोणत्या जिल्ह्यात आहे? A Ratnagiri, B Pune, C Raigad, D Sangli. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रत्नागिरी. पुढील प्रश्न. प्रश्न पाचवा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? ए 1925 साली, बी 1955 साली, सी 1957 साली, डी 1975 साली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1957 साली. पुढील प्रश्न. प्रश्न सहावा, भारतामध्ये किती प्रकारची माती आढळते? ए 2 प्रकारची, बी 4 प्रकारची, सी 5 प्रकारची, डी 8 प्रकारची. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 8 प्रकारची. पुढील प्रश्न. प्रश्न सातवा, रामायण आणि महाभारत यांमध्ये किती वर्षाचे अंतर आहे? ए 8000 वर्षाचे, बी 1000 वर्षाचे, सी 5000 वर्षाचे, डी 6000 वर्षाचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 5000 वर्षाचे. पुढील प्रश्न. प्रश्न आठवा, काळ्या रंगाचा कोंबडा कोणत्या देशात आढळतो? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न. प्रश्न नववा, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती? A Kanpur, B Manipur, C Lucknow, D Allahabad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लखनौ. पुढील प्रश्न. प्रश्न दहावा, भारतातील पहिला रंगीत चित्रपट कोणता? ए किसान कन्या, बी किस्मत, सी शोले, डी दीवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए किसान कन्या. पुढील प्रश्न. प्रश्न 11वा, महाराष्ट्र राज्य खादी व गृह उद्योग मंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? A Ahmednagar, B Pune, C Mumbai, D Nagpur. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. पुढील प्रश्न. प्रश्न 12वा, कृत्रिम अवयव केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे आहे? A Khadakwasla, B Wanarwadi, C Katraj, D Pashan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वानरवाडी. पुढील प्रश्न. प्रश्न 13वा, सर्वात जास्त रेशमी साड्या कोठे बनवल्या जातात? A Meerut, B Pune, C Mumbai, D Delhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मेरठ. पुढील प्रश्न. प्रश्न 14वा, ट्रेनला एकूण किती गिअर असतात? ए 21 गिअर, बी 24 गिअर, सी 32 गिअर, डी 42 गिअर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 32 गिअर. पुढील प्रश्न. प्रश्न 15वा, ज्ञानेश्वर उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? A Thane, B Paithan, C Wardha, D Satara. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पैठण. पुढील प्रश्न. प्रश्न 16वा, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशासकीय संस्था कोठे आहे? A Mumbai, B Nanded, C Nashik, D Pune. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पुणे. पुढील प्रश्न. प्रश्न 17वा, माणसाची उंची किती वर्षापर्यंत वाढते? ए 18 वर्ष, बी 21 वर्ष, सी 23 वर्ष, डी 22 वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 23 वर्ष. पुढील प्रश्न. प्रश्न 18वा, ताजमहालात किती खोल्या आहेत? ए 50, बी 120, सी 150, डी 200. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 120. पुढील प्रश्न. प्रश्न 19, 5-7 माचीसच्या काड्यांचा गंध पाण्यात उगाळून लावल्यास कोणत्या प्राण्याचे विष उतरते? ए साप, बी किंग कोब्रा, सी विंचू, डी घोरपड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विंचू. पुढील प्रश्न. शेवटचा प्रश्न, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची मातृभाषा कोणती? A Telugu, B English, C Hindi, D Marathi.
याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.